मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना जोरात सुरू आहे. या योजनेविषयी बरेच प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत. बरेच नवीन नवीन अडचणी जे आहेत ते शेतकऱ्यांना येत आहेत. अर्ज भरलेले आहेत, पैसे भरायचे पर्याय येत आहेत. ज्यांनी भरलेच स्टार्टिंगला त्यांना कुणाला वेंडर सिलेक्शनसुद्धा आलेले आहेत आणि बऱ्याच गोष्टी होत आहेत. अर्ज रिजेक्ट होत आहेत, होल्डवरती पडत आहेत, काही त्रुटीमध्ये निघत आहेत, डायरेक्टली रिजेक्ट केले जात आहेत. तर आणि आपल्या ग्रुपवरती जवळजवळ एक ते दीड हजार लोक जे आहेत दोन्ही ग्रुपवरती जमा झालेले आहेत. आणि सगळ्यात जास्त ग्रुपवरती विचारला जाणारा प्रश्न म्हणजे की माझ्या सातबाऱ्यावरती e pik पाहणीमध्ये बोरवेल किंवा विहीरची नोंद आहे तर माझा अर्ज जो आहे तो मंजूर होणार आहे का? तर हा प्रश्न जो आहे तो काय आहे की सगळ्यात मोठ्या प्रमाणात विचारला जातो आणि याला उत्तरसुद्धा आपल्या ग्रुपमधनं वेगवेगळ्या पद्धतीचे मिळतात. काही म्हणतात की हो चालतंय, काही म्हणतात नाही चालत. तर नक्की काय आहे? तर रिअल कंडिशन अशी आहे मित्रांनो, e pik पाहणीच्या जे काही आपण अपडेट करतो त्यावरती विहीर किंवा बोरवेलच्या नोंदी ज्या आहेत ते होत राहतात खरीप हंगामानुसार आपल्या, आणि हंगामानुसार नोंदी केल्यानंतर आपल्या रेकॉर्डला त्या नोंदी राहतात. पण आता काही असे जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये हा अर्ज भरल्यानंतर आपल्या सातबाऱ्यावरील e pik पाहणीच्या नोंदी ज्या आहेत त्या ग्राह्य धरल्या जातात आणि त्यांचे अर्ज मंजूर केले जातात. पण काही जिल्हे असे आहेत की या जिल्ह्यामध्ये सातबाऱ्यावरती जी काही e pik पाहणीच्या नोंदी आहेत बघू शकता अशा प्रकारे असतात. गाव नमुना बारामध्ये पिकांच्या ज्या काही नोंदी आहेत त्यामध्ये जे सिंचन किंवा जलसिंचनाचे साधन यामध्ये ज्या नोंदी असतात त्या ग्राह्य धरल्या जात नाहीत. तर आता तुम्हाला सांगतो की जर तुमच्याकडे इतर अधिकार, जसं बघू शकता इथं इतर अधिकारमध्ये कोणाचा बोजा वगैरे काय आहे त्यामध्ये तुमच्या विहिरीची नोंद असणं आवश्यक आहे. कुठं? ह्या ह्या बॉक्समध्ये. जर या बॉक्समध्ये तुमच्या विहिरीची नोंद असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारे तुम्हाला अडचण येणार नाही. पण जर तर गाव नमुना बारा पिकाच्या नोंदणीमध्ये जर तुमच्या विहिरीची किंवा कूपनलिकेची नोंद असेल तर अर्ज भरताना तुम्हाला हा विचार करावा लागेल की तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आहेत, कुठल्या तालुक्यामधून आहेत, तुमच्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये या नोंदी महावितरण ग्राह्य धरते का, किंवा ज्या व्यक्तींनी या नोंदीवरती अर्ज भरले त्या शेतकऱ्यांचे अर्ज आत्तापर्यंत मंजूर झालेले आहेत का, अशा प्रकारचं तुम्हाला स्वतः चौकशी करावी लागणार आहे आणि त्यानंतरच तुम्ही पैसे भरायचा पर्याय किंवा पैसे भरायचा ऑप्शन जो आहे तो निवडायचा आहे. आता बरेच लोक सांगतात चालतात, तर हो चालतात. पुणे जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे अर्ज पी एम कुसुममधील आणि मागेल त्याला सौर कृषी पंपामधील सुद्धा अर्ज जे आहेत ते सातबाऱ्याच्या जे काही e pik पाहणीच्या नोंदी आहेत त्यावरती मंजूर झालेले आहेत आणि कुसुमचे पंपसुद्धा सक्सेसफुली इन्स्टॉल झालेले आहेत. पण आपल्या इतर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी काय होतं आहे की अर्ज डायरेक्टली रिजेक्ट केले जात आहेत की तुमच्या सातबाऱ्यावरती नो वॉटर सोर्स अवेलेबिलिटी, म्हणजेच की तुमच्या सातबाऱ्यावरती पाण्याची उपलब्धताचा जो काही सोर्स आहे त्याची माहिती उपलब्ध नाही, अशा प्रकारचा मेसेज देऊन डायरेक्टली अर्ज रिजेक्ट होत आहे. तर तुम्ही या नोंदी जर तुमच्या सातबाऱ्यावरती विहिरीची नोंद, बोरवेलची नोंद नसेल तर e pik पाहणीची नोंद असेल तर पहिले सगळ्यात पहिलं आपण काय करायचं आहे की आपल्या महावितरणाच्या ऑफिसला विचारा, आपल्या जिल्ह्यामध्ये या नोंदी ग्राह्य धरल्या जातात का अर्जाला, आणि तरच पैसे भरा. कुणी सांगतंय चालतंय म्हणून अजिबात पैसे भरू नका, कारण सांगणारं सांगून जातोय पण त्रास तुम्हाला होणार आहे. पैसे तुमचे सात आठ महिन्यासाठी किंवा वर्षभरासाठी सुद्धा डायरेक्टली अडकून जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जसं पी एम कुसुममध्ये अर्ज त्रुटीमध्ये काढून त्यांना परत एकदा दुरुस्ती करण्याचे पर्याय दिले जात होते, महावितरणामध्ये अशा प्रकारचे कुठलेही पर्याय अजूनपर्यंत तरी दिलेले नाहीत. मग तुमचं मोबाईल नंबर चुकीचा असू द्या, आधार असू द्या चुकीचा, नाव असू द्या किंवा काही डॉक्युमेंट राहिला असू द्या, काही त्रुटी जर असेल तर ती दुरुस्त करण्याची पर्याय किंवा संधी महावितरण अजूनपर्यंत तर या पोर्टलवरती दिलेली नाही. भविष्यात जर असं काही अपडेट आलं तर तुम्हाला कळवलं जाईल, पण महावितरणाकडून डायरेक्टली आज रिजेक्ट होत आहेत याचा अर्थ परत एकदा संधी द्यायचा चान्स उद्भवत नाही. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि या ग्रुपवरती सगळ्यात जास्त हा जो काही प्रश्न विचारला जातोय त्याचं प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आपल्याला मिळाले असेल. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती आवडली असेल आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर आपला व्हॉट्सअप ग्रुपला व्हॉट्सअप ग्रुप बनवलेले आहेत. आता हा ग्रुप जो आहे तो जवळजवळ त्याचं लिमिट संपलेला आहे. आपण नवीन एक ग्रुप काढलेला आहे, त्याची लिंकसुद्धा आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जाऊन दुसरा ग्रुप जॉईन करू शकता. दोन्ही जुन्या मेंबरनी नवीन ग्रुपवरती जॉईन होऊ नका, इतर नव्या लोकांना जॉईन होऊ द्या, कारण जी काही माहिती असेल ती दोन्ही ग्रुपवरती शेअर केली जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या या ज्या तुम्ही चॅनलवरतून ही माहिती ऐकता ह्या आपल्या स्पॉटलाईट मराठी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन व्हा. धन्यवाद.